पाटलांची आता झाली.
बाळांनी भरले अंगण, विजय पाटलांचं नाव घेऊन सोडते विपुल मनीषाचे काकण.
अजून एक आहे, थांबा की अलीकडे या.
एक गाठ सोडा फक्त. या पुढचा नंबर कोण?
थांबा आधी ह्यांचं.
डेऱ्याला नाही झाकण, विजय पाटलांचं नाव घेऊन सोडते मी काकण.
अगं डेऱ्याला झाकण नाही काय?
आता सुटलंय तुमच्यामुळं, घ्या बाहेर.
परंपरा ही जपावी, आधुनिक विचार जोपासताना विशाल रावांचे नाव घेते. काही नाही. एकच येते मला तेवढं.
बरं असू दे, घे.
हिरवीगार झाडं नदीच्या काठी, ज्योतिरावांचं नाव घेते खास तुमच्या सगळ्यांसाठी.
काकान राहिली.
गाठ तर घालून गाठ. राहू दे, राहू दे गाठ नका.
संजय भाऊ नाही तुम्ही नाव घेणार. संजय भाऊ नाही तुम्ही नाव घेणार.
हॅलो. जरा टायमिंग झालाय पुढे.
ते झालं, येऊन ते झालं म्हणून ह्या पाय नाव
ऐका की लागा, अजून एक आहे. अजून एक आहे.
थांब जरा जरा घेऊ दे बाबा, घ्या ना.
रोज शॉपिंग करायला घेऊन जाते. शॉपिंग करायला घेऊन जाते आणि नाव घ्या म्हणलं की तोंड
हो, मला कोणी शॉपिंग करायला नेत नाही, मी स्वतःच जाते.
नाव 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 जाऊ दे. शिवानं किती छान नाव घेतलं.
आग्रहासाठी नाव घेते, आशीर्वाद द्यावा. राहुल रावांचं नाव घेते, काय माहित नाही मला.
इकडे इकडे. ओ आंटी, अलीकडे.
हात लावायचा असतो नुसता.
हात लावायचा.
नाही, एक राहू द्या आता, एक आहे.
नाव घ्या.
आता पूर्ण घ्या, माहित नाही म्हणून नका.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचे? नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचे? रावांना काही जरी केले तरी आहोत म्हणायचे.
झालं का?
हा, बरं, हा.
1 2.
हे नाव नाही.
आहे, आहे, देवा नाव आहे.
हो, बरं, तुम्ही घ्या डबल.
ए, उठ.
दाट कुबेरदास पाटलांचं नाव घेऊन सोडते बाशिंगाची गाठ.
यांना कसं काय नाव येतात बरं?
उठा, उठा, लय वेळ करू नका.
त्याला द्या इकडे.
रामचंद्र पाटलांचं नाव घेऊन देते कुंकू. नागनागिनीची वस्ती, रामचंद्र पाटलांचं नाव घेऊन आयुष्य मागते माझ्यापेक्षा जास्त.
ते धुत होते सदरा ते सदरा
शर्ट शर्ट.
संजय पाटलाने आणला मोगऱ्याचा गजरा.
तुझं बरोबर होतं.
शर्ट तुझं बरोबर
हे आता दुसरं काय करतो जरी बिघडायला.
चादरा म्हणा.
जमतंय की?
तुळशीला घाल पाणी. आधी होती संजय पाटलांची, आता झाली.
चला, असलं उठा. कसं करून उठा.
नाही.
सोडा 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 सोडा.
म्हणजे तुम्ही बी घ्या.
संसार करता केला केला परमार्थ, गोरख पाटलांचं नाव घेते जय जय रघुवीर समर्थ.
जय जय रघुवीर. सोडा घ्या आता.
घ्या गवताचा भारा आता माझ्या बाकीचा.
तसंच जाणार का ती?
आणि काय आहे?
हिच नाव आहे. हिच नाव आहे.
मुलगी माझी आरवी, बायको माझी आरती, नाव काय घेऊ? झालं एवढंच.
आता काय घेऊ? नाव घेतलं, आता काय घेऊ?
मी ती सरिता माझी प्रीती.
स्वामी तिला व्हिडिओ काढा.
व्हिडिओ काढायला लागली ती, व्हिडिओ टाकायला.
व्हिडिओ काढायला. चला, घ्या पुढचं, घ्या पुढचं, घ्या आता.
पेता पेताव उडून गेलं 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 व वेळूबा.
येते कोणाला? नवीन काय शिकत नाही जास्त.
पाच
अरे लय पाय दुखायला
पाच सुपारी
हे घे, पी.
आई आई लाख जर का सोनं जर.
दोन्ही बरोबर.
घालाय का त्याला?
म्हण
राहू दे आमच्या मला म्हण की आता.
म्हणली आमच्या मनातला फोन म्हणली.
हं.
आजपर्यंत होतं आमची, आता झाली तुमची, आता झाली तुमची.
ए सांभाळा.
सांभाळा, नीट सांभाळा.
नंदवाहिनी आहे ते की उठा की आता.
आले
कपाटाचा आडवा करावा लागेल.
आतापर्यंत होते आमच्यात,
टाटा.
होते आता वहिनी.
देऊ टाकू.
Tata bye.
म्हण ग.
Bye.
सगळ्यांना टाटा करा. Bye tata bye aunty. देऊ टाकून अशी.
फोटो घ्या बाळाचा पाठीमागं आरशाचा.
पेढे आहे इकडे.
आरशाचा फोटो.
राहिले की आता.
लाख जोडले सोनं जड म्हणला का? लाख जोडले सोनं जड.
मोठ्यानं म्हणा की.
तुला आहे बाबा बेंदा बघायला.
मोठ्यानं म्हणाय का घेऊन
स्पीकर देऊ का?
चालू करा.
प्रॅक्टिस करते. काय?
हात आडवा लावत होते ना.
हात आडवा लावत होती का मी? हानती कशाला पुरी?
हात आडवा लावत होते.
का ग?
हा.
हो घेत आहे हळदीची.
दोन ठेव आता.
तुम्ही
खाऊन झाला आणि परत
मी हाय का नको ना नाही मारत नाही मारत.
आणायला पाटील तिला.
हळूहळू.
दत्ताला खवायच्या मटमट.
काय माहिती.
काय तर नाही.
अजून एक दुधेश्वराला खेळवायला घ्या मोठमोठ घुगऱ्यात
दुधेश्वरला म्हण. राया म्हण. अगोदर मोठमोठ गोगऱ्यात घ्या.
आईच्या साडीला, बापाच्या दाढीला.
काय लागा हाल करताय त्या गोपाच? काय मला तर काहीच ऐकू येत नाही.
आता काय मी जातो दिवाण.
मोठ्यानं म्हण नाण्या.
परत तिला जातो
आपलं आपलं मळा म्हणतो. मी जातो आपल्या आपल्या मळ्यात, आपला गोपा सांभाळ.
गोपीला खेळाय.
थांबायला बसायला
काय काच आहे, काच आहे, काच आहे, पळायला
इकडं.
आणि
करू कुबेरदास पाटील आणि तुमच्या बाळाच्या.
तिथं दिगी वळीन सगळ्या सासरा जायचे.
लक्षात ठेवू. पाय हा, घ्या की आता. काय अडचण नाही, पाया पडायला.
आम्ही पण भाषेला येतो.
काय आणता?
तू सांग काय आणायचं ते, ते आणतो आम्ही.
फोन करून विचारा नाही तर सांगा.
अंगठी घेऊन मी आणि विजय पाटील बाळा.
होय गं, त्या फीच एवढं चाललंय बाई.
हो, बाबा.
आता कशी करते त्या मगाशी तुम्ही नुसतं गोपा कोणाचा आहे म्हणा.
नाही नाही, पाहिजे.
होय.
लक्षात ठेव म्हणतो.
गोपा कोणाचा आहे विचारा, कोणीच विचारलं नाही.
गोपा कोणाचा आहे?
काय म्हणायचं सांगायचं त्यांना.
सांगते नाव इकडं.
नसन दिवस तो हौसने घेऊ शिवाजीराव मी तुमच्या बाळाच्या बारशाला येऊ.
माझं काय गोपा?
ए सुमडी गुप्ती बाया.
काय म्हणली नाही ती वही. अंगठी घेऊन सिद्धेश पाटील आणि बाळाच्या बारशाला.
तुमच्या बाळाला आणि तुम्हाला.
काय घेऊन जातो सांग. लाकीट म्हण. हा.
दागिना घ्यायचं नाही तर मी काय ते जागात नाही घेते.
लाकीट.
लॉकेट.
म्हाताऱ्या चाललं.
रिटर्न.